मी आता जात आहे दाभोळे गावात. निरोम आणि आरे या दोन गावांच्या मध्यभागी असं आहे. माझं लक्ष पडलो असा एका रानभाजीवर. हे बघ, हे बघ, हे बघ किती असत, हे बघ. बघ कशी दिसतात याकडे बघ, फोटो काढूया.
नको.
कोण घाली महिन्याच्या महिन्या का येता जावय एका कोण घालीत कोंबडो कापून.
कोण घालणार कोंबडो? कापताय तो. हो, चार दिवस झाले नाही तर येईल परत.
आणि रानातल्या कुड्याच्या शेंगांची भाजी वहिनीच्या हातची नमुन्याची नमुन्याची भाजी झालेली असा. मी आता असं आहे देवगड तालुक्यातील निरोम आणि आरे दोन गावांच्या मध्यभागी असं आहे, सड्यावर असं आहे. पाऊस पडल्याबरोबर मासे, कुर्ले, त्याचबरोबर बरेचसे अशी रानभाजी पण येतात रानात आणि त्याचबरोबर फुला पण येतात. गेल्या वर्षी मस्त आहे की सीतेची वेणी आमका गावलेले बरेचसे. तर मी आता जात आहे दाभोळे गावात आणि आणि माझं लक्ष पडलो असा एका रानभाजीवर. रानभाजी खायची आहे ती दाखवतोय, हा काढूया. आणि रानभाजी हे आपल्या आरोग्याक चांगली असतात, त्याच्यामुळं रानभाजी हे खाऊक होय, पण त्याच्यासाठी फिरायचा लागता सड्यावर रानात. तर रानभाजी बघूया खायची आहे ती. आणि थोडेसे गावतात काय बघूया, थोडा वाय थंय फिरतोय आणि गावले तर मस्त की थोडेफार घेऊन जाते आणि तिकडे दाभोळ्यात करूया मस्त की त्याची भाजी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद. तर ही असा ती रानभाजी, एका कुड्याचे शेंगे म्हणतात. कुड्याचे शेंगे थोडेफार कडू असतात, पण त्याची भाजी मस्त होता. आणि ही असं पान आहे, ह्या पानापासून विडी बनवली जायची, आता पण बनवतात. आणि ह्याची जी फुलं असतात ना, त्या फुलांची पण भाजी करतात. आणि त्याचा मूळ असता, त्या मूळ औषधी असा. तर आता हे काढून घेऊया आपण कुड्याचे शेंगे. मस्तपैकी कोवळे असत, जरा लांबच काढते म्हणजे धरूक गावतील आपल्या, पण डीक लागतो पडतच बघ कसे कोवळे असत, हाताक डीक लागता. मस्त असत कोवळे. हय हयसर असत, हे हयसर मस्त असत. हे बघ, हे बघ किती आहेत, हे बघ किती आहेत. पाऊस यावच्या आधी पळाया. हे बघ, हे बघ, हे बघ किती असत, हे बघ मस्त असत.
मला हे पन्नास रुपयाचे अधिक झाले. हे राहून हे लय लहान असत. आता अगदी लागलो. आता एका पिशी होई ती. ही जी पाना दिसतात केळीच्या पानासारखी, ही एक रान केळा, एका आम्ही सवय म्हणतो. पानांचा उपयोग आपण जेवणासाठी करतो. त्याच्यात मस्त आहे की जवळजवळ एका पानात दोन तीन माणूस जेवू शकतात. आणि त्याका एक बोंड येता, त्या बोंडाची भाजी मस्त असता, दरवर्षी आम्ही खातो. तर मस्त आहे की एक पेंडी काय जुडी आमका गावलेली असा कुड्याच्या शेंगाची, मस्त आहे की रानभाजी. ह्या आता घेऊन जातोय मी दाभोळ्यात आणि मस्त आहे की वहिनी करूक सांगते भाजी. चला पुढच्या प्रवासाक चला, दाभोळ्यात चला. आता कुड्याचे शेंगे वाटेत आम्ही काढीत काढीत येत असो, जवळजवळ दोन तीन ठिकाणी थांबलो. आणि आता जवळपास मी खंय इलय तळे बाजारच्या पाठी असाव आणि चलता चलता माझं लक्ष पडलो असा. बरीचशी रा रानफुला पण ह्या पावसात येतात. आणि गेल्या वर्षी माका मस्त एक सीतेची वेणी गावलेली आणि यंदा पण मस्त एक दिसली असा सीतेची वेणी. रानफुल असा थोडाफार बावलेला असा, ही थोडीफार बावलेली असत त्या ठिकाणी असत मस्त एक. आणि या आंपूस आंब्याच्या कलमावर असत मस्त पैकी. पाऊस यावच्या आधी पळाया. ही बघा सीतेची वेणी, सीतेची वेणी म्हणतरी का. अं, बरेच दिवस झाले असत. अ मस्तच गावला. सुवासीन महिला डोक्यात माळतात, मस्त दिसता. ऑर्किड असा फुल असा. अजून एक दोन ते गजरे काढते, ते घेऊन जाऊया, एक वहिनीक द्याऊया. मस्त आहे की गावली सीतेची वेणीची फुला. एका इंग्लिशमध्ये काहीतरी म्हणतात, माका नाही माहिती. सो आम्ही सीतेची वेणी म्हणतो. दिसाक मस्त असं ती फुला आणि दुर्मिळ असा फुल असा. या घेऊन जाऊया आता दाभोळ्यात. पंधरा वीस मिनिटात आम्ही पोचतो दाभोळ्यात. सगळा गुटाळीच गुटाळीच चाललं असं दाभोळ्यात.
अशी मोडो होई आपण.
ही मोड खयची खयची मोडते काढू
कोवळेच सगळे.
ही
वाली वालीच्या भाजी सारखी करूची असा, तसं नीट करा.
ही मस्त. नीट काय करूचा नाही, जून जून असली तर काढून टाकायची.
जून ते बाजूक काढ आणि तसं वाटाप काढ. इलय आता मी दाभोळ्यात इलय, तोच बसलोय चुलीजवळ. भिजोक झाला, पाऊस वाटेत गावलो थोडंफार. आणि हे वाटाप चालू असा. वाटपाची करूची की अशीच करूची?
नको, वाटपाची.
म्हणता चांगली.
हा नीट केलेले असत आणि पाण्यात टाकलेले होते, कारण जर डीग असताना तो जाऊ होयो आणि आता परत कापून परत पाण्यात टाकूचे असत आणि मग त्यांका उकडूचे असत.
आणि नाही नाही माझी बसते.
उकडू होय कोवळेच सगळे ना. हे कापायचे बारीक कापूक होय, बारीक कापूक होय, सगळे कोवळेच आहेत ना.
हा झोपवलं हा
हं आताशे कोवळे गावतले आणि आठ पंधरा दिवसांनी सगळे जून होतले.
जुनं
मस्त की जवळजवळ दोनशे तीनशे रुपयाचो माल आणलेला असा.
तरी बरे आमकां ते खाऊ होऊच्यो ना.
उकडू होय कापून घेऊया आणि मग त्यांका वाय जरा उकडूया, मग हे फोडण्याक घालूया.
उकडूया आणि ते पिळून घेतलं काय झाला.
हा पिळू होय ना,
पिळू होय पाणी काढून टाकू.
चांगले असे बारीक कापून घेऊ होय, जसे आपण वाली कापताव ना तसे कापूक होय.
तसंच कापू होय हा.
आणि एकदम मस्त की कोवळे असत शेंगे चांगला.
कोवळे चांगले होत हा. त्याचं घर ही चांगली.
आणि ही भाजी डायबिटीस वाल्यांका चांगली.
कोणी आम्ही पण खाली म्हणून वरता काय पोटात चांगला असतं हे ना, औषधच ना आता औषधच आता असं नाही कापूस
औषधी औषधी भाजी असा ही. काय गावया गोडभर. ही ही तुका दोन गी, ही तुका दोन गी आणि ही तुका दोन गी.
ना.
बघ माळाची मस्त आहे की लम
माळायची.
खाऊक नाही काय आणला म्हणता.
खाऊ आणलात ना आमच्या पिशवीत जागा नको. आताच मारता की
पण आम्ही
हा
बघूया बघूया कसं.
आम्ही म्हणता खया.
ए मस्त दिसता ना, ए भारी दिसता. कुठं तरी काढूया एक. आणि हे काय मस्त वाटत नाही का.
मस्त ना बघ घे.
बघ कशी दिसता ती, बघ कशी दिसता. त्याकडे बघ फोटो काढूया.
नको.
बरे दिसता. थांबा मी दाखवते, थांबा गपरावा.
बरे दिसतात. हा हा ना हा हा बरं दिसता, बरं दिसता.
दिदू
शेंगे चिरतोय थांबा. हा हा भाजी करतोय कुड्याच्या शेंगांची भाजी करतोय.
कुड्याच्या शेंगाची भाजी करत असतोय.
जाऊया मला धान्य नाही हो.
जाऊयानी आणल्यानी ह.
रान कसून कसा गाव.
हम्म
जाऊया जाऊया कोंबडो कापून घालूच होतो, शेंगे घालतो कुड्याचे.
कडू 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 कडू
हा महिन्याच्या महिन्यात येतात का कोण कोंबडो कापून घाली?
कोण घालणार कोंबडो? कापतोय तो.
महिन्याच्या महिन्याका येता जावय एका कोण घालीत कोंबडो कापून?
हो चार दिवस झाले नाही तर येईल परत
आणि इलो का बरं आठ दिवस जाऊक मागत नाही.
मागत ना.
काय एका सांग असल्या कोण घाली? चाकरमानी असतं तर घातल्या नसतं ना.
होय तर
चाकरमानी असतं तर कोणतरी कोंबडो कुत्रो कापून घातल्या नसतो. वर्षाने एकदा येता म्हणा, महिन्याच्या महिन्यात येता त्या कोण घाली.
फिरवली ना.
त्याचा काढा वाटाप काढा पटापट.
हात नाही.
जेवण करतास की
हो आणखी
हो जोक येई.
या तर विचारले ते ते काय म्हणतात त्या
नाकूचा नाकूचा.
हा
किती घेतात, तर म्हटलं मी काय विचारले नाही, विचारतात नको सांगू.
तर मग मग सांगा चल बघूया मग काय तर. आपा इलो असा गजाले गजाले गेलो असा आपा.
हो गजाला गेलं.
हा
हे नमस्कार तरुण मंडळ.
<laughs>
माझ्या लक्षातच नाही.
किती झाले शिटी?
हा, झाले ना, तीन झाले होय.
तीन झाले. उकाडले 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 कुड्याचे शेंगे उकाडलेले असत.
हा हा, काढा पुढे काढा बरं. मुळे मस्त आहे ना बघा.
हा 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 हा. सगळे कुड्याचे शेंगे उकाडलेले असत.
हा, बघून घ्या, बघून घ्या.
जरा थंड होऊन दे आणि त्यानंतर मग ते मळू होय चांगले.
हा, मग मळणार मळू
हा, कडवट सगळा पाणी बाहेर येऊ काय.
जाऊ काय.
हा, चांगला मळू काय, मळू पाणी सगळा बाहेर येऊ काय. आयता आयता बघ पांढरा पांढरा.
पायान मळे, पायान मळे, पांढरा पांढरा पाणी मग करतलास का? कडू लागाक नको वाय.
हा,
हं? मग
आता फोडणीक टाकली भाजी हा.
आकडे आता फोडण्याक पडतली असा भाजी. काय काय घातलं?
जेव्हा गे सगळ्यांनी बघू.
मसालो, गरम मसाला, कांदो.
हा, फोडणी तडतडली इकडे. अशा चांगला आहे असा पाणी येऊ काय सगळा मळू काय चांगलो लाडू तयार करू काय तो ऐते सो
ते कोवळे हो चांगले होते.
कोवळे मस्त पैकी असंच
हम्म. नाही, असं करूचच लागतं बघ, नाही त्यांका चव येणार नाही.
चांगले मळा काय.
होय, मस्त लागते लोक बघा खाऊन, खोटा नाही सांगत.
वाटपाची भाजी याकडे वाटपाची आता करतो आणि सकाळी नुसत्या कांद्या खोबऱ्याची करूची.
हम्म. मग हे मिरचीची करणार. हा, असा करणार.
हा, दोन प्रकारची भाजी करूची असा आमका.
मीठ देतात घाला, खाऊ करू नको.
हे पडले आपले फोडणे कुड्याचे शेंगे.
हम्म.
एक चांगलं उकाळो येऊन दे.
झालं काय नाही, परतली झालं.
वहिनीच्या हातचे आज खावची असत कुड्याच्या शेंगांची भाजी.
भाजी.
आणि उतर वजा घालूचा कांद्या खोबऱ्याचा वाटाप आणि मग वाज मीठ घालूचा.
वाटप.
ह्या पडला आतमध्ये कांद्या खोबऱ्याचा वाटाप.
मीठ देतात.
ही खाऊची असू उद्या भाकरी वांगडा ही.
काय रवात काय आहे ती सपवतला आताच. ह्या पडला चवीपुरता मीठ.
सकाळी उठ म्हणा, शाळेत जाऊ काय ना, जरा भाकरी काहीतरी खा, काय वया खा आणि जा.
आणि मस्त की कुड्याच्या शेंगांची भाजी आपली तयार झालेली असा. रानातल्या कुड्याच्या शेंगांची भाजी मस्त की वहिनीच्या हातची खाऊन बघूया.
हम्म.
केदाराने.
थोडी वाट कडवड असा.
कडवं लागतात वाय होय.
हम्म,
हा
मस्त आली.
हा,
त्या बांधक्यातल्या काकाच्या भाषेत नमुन्याची नमुन्याची भाजी झालेली असा कुड्या शेंगांची.
हे का काय हा, ह्यांका पुरे, ह्यांका पुरे एवढी, ह्यांका एवढी पुरे, भाकरी दी त्यांका.
आम्ही आता कुड्या शेंगाची भाजी खाऊन घेतो, म्हणजे जेवण घेतो.
कोण आहे का?
बरेचसे रानभाजी रानात गावतो असत.
त्यांका सार एका जलवता सार दी एका गेल्या
रानात जावा, घेऊन यावा आणि अशा पद्धतीत मस्त करून खावा.
गेल्या सार दी.
मी दिलंय नाही म्हणून रागार भरा नको, राग नको, लोभ असावा. दोन तीन दिवस माझा मुक्काम असावा सर दाभोळे गावात. धन्यवाद.